नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, अंगणवाडी संपाबाबत मोठी बातमी. मदतनीस सेविकांना कामावरून काढण्याच्या नोटिसा, दोन दिवसांची डेडलाईन, महिन्यानंतरही मिळेनात चाव्या. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन महिन्यानंतरही सुरूच आहे. दुसरीकडे सोलापूर जिल्ह्यातील साडेतीन हजार अंगणवाड्यांच्या चाव्याच मिळाल्या नाहीत. त्यामुळे स्तनदा मातासह गर्भवती महिला व चिमुकल्यांच्या आहाराचा प्रश्न गंभीर बनला आहे. या पार्श्वभूमीवर आता संपातील सोलापूरसह राज्यातील विविध जिल्ह्यातील सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांना दोन दिवसात कामावर हजर व्हा, अन्यथा कामावरून कमी करण्याचा लेखी इशारा बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी दिला आहे. सोलापूर जिल्ह्यात चार हजार शहात्तर अंगणवाड्या असून त्या अंतर्गत एकूण सात हजार मदतनीस व सेविका कार्यरत आहेत. अंगणवाड्यामध्ये शिक्षण घेणाऱ्या चिमुकल्यांची संख्या एक लाखावर असून सहा महिने ते तीन वर्षापर्यंतच्या चिमुकल्यांची संख्या एक लाख सहा हजारावर आहे. दुसरीकडे स्तनदा माता व गरोदर महिलांची संख्याही सदोतीस हजारापर्यंत आहे. दुष्काळी परिस्थिती या सर्वसामान्य कुटुंबातील गर्भवती महिलासह स्तनदा माता व तीन वर्षापर्यंतच्या चिमुकल्यांना दरमहा वेळेवर पोषण आहार पोहोच व्हावा असे अपेक्षित आहे. मात्र जानेवारीचा आहार अजूनही या लाभ लाभार्थींना मिळालेला नाही. दुसरीकडे जिल्ह्यातील तीन हजार अंगणवाड्यामधील चिमुकल्यांना तब्बल एक महिन्यापासून पोषण आहार ना अद्यापन अशी वस्तुस्थिती आहे. या पार्श्वभूमीवर आता कठोर पाऊल उचलून बहुतेक मदतनीस व सेविकांना कामावरून कमी का करू नये अशी नोटीस बजावली जात आहे. नोटिशीनंतर दोन दिवसात हजर व्हा अन्यथा. संप सुरू झाल्यानंतर एकदा लेखी नोटीस दिली, वारंवार तोंडी सांगण्यात आले तरी पण केवळ दोनशे एकोणनव्वद मदतनीस सेविकाच कामावर हजर झाल्या आहेत. अजूनही सात हजार मदतनीस सेविका कामावर नाहीत. त्याचा थेट परिणाम चिमुकल्यासह गर्भवती महिला व स्तनदा मातावर झाला आहे. त्यामुळे आता नोटीस बजावल्यानंतर दोन दिवसात कामावर हजर न झाल्यास संबंधित कर्मचाऱ्यांना थेट कामावरून कमी केले जाणार आहे. त्या ठिकाणी प्रतीक्षा यादीतील महिला उमेदवारांची निवड करण्यात येईल असे स्पष्ट करण्यात आले आहे.